नमस्कार. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, पराडकर साहेब जे अंबरनाथचे सीओ साहेब होते, त्यांना भेटून एक आमची सिस्टम म्हणजे चर्चा होती, मिटिंग झालेली. त्यामध्ये आम्ही काही विषय त्यांच्या समोर मांडलेले, अंबरनाथचे कचरा प्रश्न, अ, तसेच अंबरनाथचे जे दिवे बत्ती जे सगळीकडे बंद आहे त्याचा, तसेच अंबरनाथमध्ये जे डासांचा प्रॉब्लेम जास्त होतोय त्याचा, तसेच आरटीआय अंतर्गत आपण जे माहिती मागतो त्याची खोटी माहिती देऊन जनतेला दिशाभूल करणे व माहिती अपुरती देणे किंवा माहिती न देणे, हे असे जे पण काही अ, जे उद्योग इथं चालू होते अंबरनाथ नगरपालिकाला, त्याची आपण एक तक्रार पराडकर साहेबांना दिलेली. त्या दिवशी आपला एक मोर्चा होता, आंधळे बहिरे प्रशासनला कानाची मशीन आणि चष्मे वाटपचा प्रोग्राम होता. परंतु साहेबांचा फोनाचा फोन आला आणि त्याचा आम्ही आग्रह ठेवला, त्याची एक आम्ही मान ठेवली आणि ते त्या दिवशी आम्ही तो आंदोलन केला नाही. पण आज दहा दिवस बारा दिवस उलटून गेले. आज आम्ही इथं त्यांना भेटायला आलो तर इथं नवीन सीओ साहेब उमा अ, उमाकांत गायकवाड साहेब असं नवीन सीओ इथं आलेले आहेत. त्यांना ही देखील आज मी पत्र दिलंय. त्यांना मी सांगितले की अशी अशी आमची मिटिंग झालेली, या मीटिंगमध्ये या प्रकारे आम्हाला आश्वासन दिलं होतं, पंधरा दिवसात जर तुम आमचे आश्वासन पूर्ण झाले नाही तर आम्ही ते मशीन आम्ही देणार आहे. पण साहेब नवीन असल्यामुळे आज आम्ही त्यांना फक्त भेटून आमची जी तक्रार होती त्यांना सांगितले. एक माहिती माहिती अधिकारमध्ये एक पेपर असा आम्हाला सापडलेला आहे का एक मार्च दोन हजार तेवीस आणि एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस आणि सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस असे तीन कामं अंबरनाथ शहरामध्ये झालेले आहेत सीसी रोडचे. हे सीसी रोड एक जावसाई गावमध्ये, दोन रोड दोन रोड जावसाई गावमध्ये आणि एक रोड मोरुली गावामध्ये आहे. जे जावसाई गावामध्ये जो रोड होता त्या एका रोडवर एकवीस पोल, रोडच्या कडेला एकवीस पोल त्यांना ला-, लावायचा असं त्या टेंडरमध्ये उल्लेख होता. तसेच दुसऱ्या रोडवर चौतीस पोल लावण्याचा उल्लेख होता. तसेच तिसऱ्या पोलवर चौसष्ट पोल त्या जागेवर लावण्याचा उल्लेख त्या टेंडरमध्ये होता. पण ह्या तिन्ही रोडला मी स्वतः जाऊन ते तपशील ते चेक केलंय की यामध्ये किती पोल आहे. सगळ्या पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की तुम्ही स्वतः जाऊन तिथं चेक करा. प्रत्येकी रोडला दोन किंवा दोन तीनच पोल लावलेले आहेत. एकूण एकशे आठ पोल अंबरनाथ शहरामध्ये गायब आहे. आणि त्यात सर्वात मोठी बातमी त्या नगरपालिका वर्क कम्प्लिटेड असे लेटर देत आहेत.
नगरपालिका काय बोलतो, वर्क कम्प्लिटेड म्हणजे त्यांची सिग्नेचर पण आहे सिटी इंजिनियरची, हे नगर त्यांनी वर्क कम्प्लीट केलेलं आहे. जर वर्क कम्प्लीट केलेलं आहे तर ते पोल कुठे गेले? नगरपालिकांनी खाल्ले का इकडच्या अधिकाऱ्यांनी खाल्ले का टेंडरवाल्यांनी खाल्ले का सगळे मिळून खाल्ले? म्हणजे कुठेतरी एक साधारण चाळीस ते पन्नास लाखाचा भ्रष्टाचार आज अंबरनाथ शहरामध्ये उघडकीस आलेला आहे. हे आपल्या समोर आहे. माहितीचा अधिकार अंतर्गत हे पेपर दिलेले आहेत. हे सगळे पेपर मी मीडियाद्वारे तुम्हाला मीडियांनाही देतो आणि तुम्हालाही हे पोस्ट करतो की संबंधित अधिकारीवर, ज्यांनी जो साईड इंजिनियर होता त्याचं त्या अधिकारीवर, संबंधित ठेकेदारीवर आणि संबंधित जो सिटी इंजिनियर तिघांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी आज गायकवाड साहेबांना केलेली आहे. कारण जे जनतेचे पैसे आहेत हे लुटून हे कुठेतरी आज ते लोक खाल्लेले आहेत, लुटमार यांनी केलेले आहेत, नगरपालिकेने लुटमार केलेली आहेत, अधिकाऱ्यांनी, संबंधित ठेकेदारांनी लुटमार केलेली आहेत, सिटी इंजिनियरनी लुटमार केलेली आहेत. म्हणजे तिघांनी मिळून चाळीस ते पन्नास लाखाचा आज इथं एक मोठा भ्रष्टाचार अंबरनाथ शहरामध्ये केलेले आहेत. अशा तरी कितीतरी असतील, हे फक्त मी तीनच माहिती घेतलेली आहे. या तीन माहितीमध्ये कितीतरी असं आपल्याला चाळीस ते पन्नास लाख रुपये निघालेत, असे कितीतरी लोकांनी काम केलेले आहेत. त्यामध्ये साईड जे इंजिनियर आहेत ते काही जात नाही तिथं, साईडच्या साईडवर ते लोक काही चेकिंग करत नाही, फक्त बसून पैशाचा घेवण देवण होतो नगरपालिकेमध्ये. एक सामान्य नागरिक भेटायला तो त्यांना ते नगरपालिकावाले भेटत नाही, पण असे कुठले ठेकेदारी आले त्यांना एनडी चेंबरमध्ये घेऊन त्यांच्याशी मिटिंग करतात, चर्चा करतात. तुम्हाला सामान्य नागरिकाला भेटायला तुम्हाला इच्छा नाहीये, पण पैशासाठी तुमची इच्छा आहे, त्या जागेवर तुम्ही न जाता कम्प्लिशन लेटर कसं काय दिला नगरपालिकांनी? हे सर्वात मोठं बात आहे की नगरपालिकांनी कम्प्लिशन लेटर दिलंच कसं? यावर जागेवर त्या पोलच नाहीये त्या जागेवर, तरी सुद्धा तुम्ही लोक कम्प्लिशन लेटर देतात. अजून एक माहितीचा अधिकार मी मागितलेले आहे, येणाऱ्या काही आठ दहा दिवसामध्ये ते माहितीचा अधिकार मला ते भेटणार आहे. यापेक्षा मोठा भ्रष्टाचार मी अंबरनाथ शहरमध्ये उघडकीस आणणार, यापेक्षा अजून यापेक्षा मोठा भ्रष्टाचार, यामध्ये सिटी इंजिनियर इन्व्हॉल्व आहे, यामध्ये इंजिनियर इन्व्हॉल्व आहे, यामध्ये नगरपालिकेचे सर्व प्रशासन सीओ सोडून, सीओंना पराडकर साहेबांना ही बातमी माहितच नाही. आता ते नवीन आले गायकवाड साहेब, यांना तर माहितच नाहीये, पण पराडकर त्यांनाही माहित नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी पेपर मला हातात आलं तर ते नगर अंबरनाथच्या जनतेसमोर एक अजून एक यापेक्षा मोठा भ्रष्टाचार मी समोर आणणार आहे. आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्हाला बोलले पुढच्या आठवड्यात, तर साहेब नवीन आहेत, आठ नाही आम्ही अजून दहा दिवस देऊ. आज बारा तारीख आहे मला वाटतं, अकरा तारीख आहे शायद, हा अकरा तारीख आहे. तर येणाऱ्या अजून आठ दहा दिवस त्यांना देऊ, पंचवीस सव्वीस होळी सणासुदीचे दिवस निघून गेले, ते सव्वीस सव्वीस सत्तावीस तारखेला आम्ही पुन्हा येऊ. आणि त्यावेळेस मात्र हे आंधळे बहिरे जे सरकार बसले आहेत, जे प्रशासन बसलं इथं, यांना चष्मे वाटप तर मी शंभर टक्के देणारच आहे, कानाची मशीन सुद्धा देणार. कारण की या लोकांना जोपर्यंत यांची जागा दाखवत नाही तोपर्यंत यांना असं वाटतं की आम्हीच राजा आहे अंबरनाथमध्ये. पण यांना मी सगळ्यांना या मीडियाद्वारे सांगू इच्छितो, प्रशासन सरकारने तुम्हाला बसवलेलं आहे, सरकार आमचं आहे, शिवसेनेचं सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, तर त्याचा तुम्ही गैरफायदा करू नका. कारण की जे हे जे भ्रष्टाचार केलेले आहेत, ही बातमी मी स्व मी पण खासदार साहेबांना किंवा शिंदे साहेबांना भेटून ही मी सगळं काय जे आहे पेपर त्यांना देणार आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये मोठा भ्रष्टाचार समोर येईल हे मात्र मी तुम्हाला गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.